नमस्कार मित्रांनो, मी आपला नवनाथ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता सध्या आलेलो आहे इकडं मधल्या माळावर. तर हा आहे मधला माळ, हा मधला माळ आहे. आणि इकडं तुम्ही बघत असाल सगळी गिलर शिडी आहे. ही गिलर शिडी एकदम खतरनाक झाड आहे, ह्याचं वाढ एकदम फास्ट आहे. आणि मी इकडं आलेलो आहे गाय चारीत चारीत. तर मी आपला नवनाथ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात कसे नाही, यूट्यूब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मी आता सध्या पुढं जातो आणि तिकडून तुम्हाला बाकीचं दृश्य दाखवतो. इकडं गार हवा सुटली, इकडं मागं हवा सुटलेली नव्हती. आता मी पुढं जातो आणि तुम्हाला पुढचा नजारा लगेच एका मिनिटात दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, ही आपली छोटीशी गाय आहे आणि इकडं एक गाय आणली मी, वासरू सोबत आणलेलं आहे. तर तुम्हाला अजून दाखवतो पुढून कसं दिसतंय. हे बघा असाल तुम्ही मित्रांनो, हे आणलेलं आहे वासरू सोबत मी आज जनावरांच्या. आणि इकडं आलेलो आहे मी या माळावर घेऊन. तर इकडं बघा कसा एकदम मस्त माळ आणि ते एकदम खतरनाक वाटतंय. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही हे कमेंट करून नक्की सांगत जा. तर आता एकदम तिकडच्या माळावर जायचं आहे, तिकडं लांब माळ आहे तो. तिकडं लांब गेल्यानंतर तिकडं नेट चालत नाही, त्यामुळे इथंच बनवतो व्हिडिओ. आणि आता मी या झाडाजवळ आलेलो आहे. तुम्ही बघत असाल हे झाड कशाचं झाड आहे. तर हे आपलं काय म्हणतात याचं पोळव्याला ही करतात, चाल काढतात, चवार बनवतात. पळूस, ह्याला पळस म्हणतात. हे पळसाचं झाड आहे. तर तुम्ही वरून ही बघू शकता, ही अशी पानं असतात पळसाच्या झाडाला ही. तर मित्रांनो आता आपलं कसं वाटतं ब्लॉग नक्की सांगत जा. चल भेटूया पुढं अजून गेल्यावरती. तर ही बघा मित्रांनो, ही काय कशी बघते आपल्याकडं. ही आज मी रानात आणलेली, ती चरत नाही, कधी मधी चरती, तर तिला सवय नाही रानातली, त्यामुळे ती रानात आलेली. आता बघा तिच्याजवळ गेलं की ती कशी पळती. ये ये जी जी, ही बघा कशी दिसते एकदम खास. हिचं नाव आहे हरणी नाव ठेवलं हिचं. तर एकदम भारी गाय आहे ही. ही बघा आता जाती ही तिकडं. तर कशी वाटते तुम्हाला? लई पळती ती रानात. आणि तिची आई इकडे आहे मित्रांनो, ही बघा तिची आई तिकडे गेली. आणि ही आपली वगार आहे, ती वगारी पशी पण चरती आणि मस्त एकदम गाय आहे ती. माणसाने बोलवलं की एकदम माणसाजवळ येते. मित्रांनो काय झालं माहिती का, आपल्या व्हिडिओला काय होतं आहे, लई दिवस म्हणजे बऱ्याच दिवसानंतर येते, लोक काय म्हणतील याच्यावर. मित्रांनो काही जरी नवीन काम करायला लागलं तरी लोक काय म्हणतील, लोकच मित्रांनो असं हे करून देत नाहीत. आपण काहीतरी नवीन करायला लागलो किंवा व्हिडिओ बनवायला लागलो, काहीतरी असं काम करायला लागलो तर ते म्हणतात हे काम आपलं नाही असं तसं. म्हणजे त्यामुळं मित्रांनो माणूस नाराज होतो आणि व्हिडिओ टाकायचं बंद करतो. तर यासाठी मित्रांनो मी व्हिडिओ टाकणं बंद केलं. तर ही बघा आपली ही गाय कशी पळती, ही बघा लय कडू गाय आहे ती. बघा, इकून गेली आता इकडं. तर लय कडू गाय आहे ती मित्रांनो. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? ब्लॉग म्हणजे व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, लोक काय म्हणतील यासाठी मी व्हिडिओ टाकायचे बंद केले ते, पण कधीमधी टाकत जाऊ मित्रांनो. तुम्हीसुद्धा प्रतिसाद द्या. तर बाय मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि लाईक करून सबस्क्राईब करा. तर बाय.